नमस्कार विद्यार्थी आणि शिक्षक बांधवांनो, पहा परिसर अभ्यासातील जे TET paper 1 आणि 2 साठी महत्त्वपूर्ण प्रश्न आहेत ते महत्त्वपूर्ण प्रश्न जे मागील परीक्षेमध्ये त्या ठिकाणी आलेले होते असे प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. हे प्रश्न नक्कीच आपल्याला TET परीक्षेमध्ये यासारखेच प्रश्न पाहायला मिळणार आहेत, त्याच्यामुळे नक्कीच हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. चला तर मग लगेचच आपण सुरुवात करूया. पहा, पहिला प्रश्न आहे, जीभ लाल होणे, त्वचा खरखरीत होणे यासारख्या विकारावर उपचार म्हणून रुग्णांच्या आहारात कशाचा समावेश करण्याचा सल्ला डॉक्टर देतील? पहा, पहिला पर्याय आहे आवळा, लिंबू, संत्रे, मोड आलेले कडधान्य, दूध, शार्क लिव्हर, डाळी, पालेभाज्या, दूध, पालेभाज्या, पिवळी पिकलेली फळे, गाजर. पहा, जीभ लाल होणे आणि त्वचा खरखरीत होणे यासारख्या विकारावर उपचार म्हणून कोणता आहारामध्ये समावेश केला जाईल तर सांगा. चला पाहूया आपण कोणाला सांगता येते. पहा, त्याचं उत्तर आहे, पहा काय उत्तर आहे तर डाळी, पालेभाज्या आणि दूध. काय? डाळी, पालेभाज्या आणि दूध, म्हणजे पर्याय क्रमांक 3 हे आपलं अचूक उत्तर आहे. पहा, त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, खालील पर्यायातील प्राण्यांच्या सर्वसाधारण आयुर्मानाप्रमाणे उतरता क्रम लावल्यास सुरुवातीपासून दुसरा प्राणी कोणता? पहा, शहामृग, घरमाशी, कुत्रा आणि हत्ती. तर आपल्याला काय करायचं आहे की आयुर्मानानुसार उतरता क्रम लावायचा आहे, म्हणजे सगळ्यात अगोदर काय आहे, आयुर्मान ज्याचं सगळ्यात जास्त आहे तर काय येईल हत्ती, आणि नंतर काय येणार शहामृग. म्हणजेच या ठिकाणी पर्याय क्रमांक उतरता क्रम लावल्यानंतर दुसरा प्राणी कोणता येणार आहे, शहामृग येणार आहे. पहा, त्यानंतर सोनकिडे कशासाठी उपयोगी पडतात? रेशीम संवर्धन, कीटक संवर्धन, मधमाशांच्या पोळ्यांचे संवर्धन, कीटक नियंत्रण. पहा, सोनकिडे कशासाठी उपयोगी पडतात? पहा, ज्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी सांगता येईल या उत्तर त्यांनी कमेंट करून लगेच सांगायचं आहे की सोनकिडे कशासाठी उपयोगी पडतात. पहा, अत्यंत महत्त्वाचे प्रश्न आहेत. पहा, TET paper 1 आणि 2 साठी मोस्ट IMP प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये घेत आहोत. पहा, सोनकिडे कशासाठी उपयोगी पडतात तर त्याचं उत्तर आहे कीटक नियंत्रण, म्हणजेच पर्याय क्रमांक 4. त्यानंतर पुढचा चौथा प्रश्न आहे, पहा मानवाचे किती दात पडून पुन्हा नव्याने दात येतात? पहा, आता अत्यंत महत्त्वपूर्ण आणि मोस्ट IMP प्रश्न आहे. पहा, मानवाचे किती किती दात पडून पुन्हा नव्याने दात येतात? पहा, मानवाचे एकूण दात 32 दात असतात, पण किती दात पडून पुन्हा नव्याने येतात तर त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 20. मानवाचे 20 दात पडून पुन्हा नव्याने येतात. पहा, त्यानंतर पितळेची भांडी कोणत्या धातूच्या मिश्रणापासून तयार होतात? पहा, आता पितळेचं भांड आहे ते कोणत्या धातूपासून तयार होतं? पर्याय क्रमांक 1 आहे जस्त तांबे, पर्याय क्रमांक 2 तांबे लोखंड, पर्याय क्रमांक 3 निकेल जस्त, पर्याय क्रमांक 4 लोखंड निकेल. 5, चला सांगा पितळेची भांडी कोणत्या धातूच्या मिश्रणापासून तयार होतात? त्याचं अचूक उत्तर आहे पहा तांबे जस्त, म्हणजे जस्त आणि तांबे, पर्याय क्रमांक 1 हा आपला अचूक उत्तर आहे. पहा, त्यानंतर प्रश्न सहावा आहे, खालील पर्यायापैकी योग्य विधान कोणते? सर्व जीवाणू उपद्रवी असतात, सर्व जीवाणू अपायकारक असतात, काही जीवाणू उपद्रवी तर काही अपायकारक असतात, जीवाणू व विषाणू समान आकाराचे असतात. पहा, योग्य विधान काय आहे? तर काही जीवाणू उपद्रवी तर काही अपायकारक असतात, म्हणजेच पर्याय क्रमांक 3 हे आपलं अचूक उत्तर होणार आहे. पहा, आपला जो चॅनल आहे VPN Guru, या चॅनलवरती आपण TET paper 1 आणि 2 साठी अत्यंत महत्त्वपूर्ण प्रश्नांची मालिका त्या ठिकाणी सुरू केलेली आहे. नक्कीच तुमच्या मित्रांना देखील ती शेअर करा आणि आपला चॅनल सबस्क्राईब करा. पहा, सातवा प्रश्न आहे, स्टेनलेस स्टीलला कोणत्या पदार्थामुळे चकाकी मिळते? हा देखील मोस्ट IMP प्रश्न आहे. पहा, स्टेनलेस स्टीलला कोणत्या पदार्थामुळे चकाकी मिळते? तर त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 निकेल. निकेल या पदार्थामुळे काय मिळते? चकाकी मिळते. त्यानंतर अणुमधील इलेक्ट्रॉनचे वस्तुमान प्रोटॉन व न्यूट्रॉनच्या वस्तुमानाच्या तुलनेने कसे असते? तर त्याचं उत्तर आहे फारच कमी असते, म्हणजेच पर्याय क्रमांक 2 फारच कमी असते. त्यानंतर खालील पर्यायापैकी निसर्गातील सफाई कामगार कोण आहे? पहा, आता हा देखील मोस्ट IMP प्रश्न आहे. खालील पर्यायापैकी निसर्गातील सफाई कामगार कोण आहे? त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 वाळवी. काय? वाळवी. त्यानंतर 10वा प्रश्न पहा, ॲल्युमिनियम अणुमध्ये 13 प्रोटॉन व 14 न्यूट्रॉन व 13 इलेक्ट्रॉन असतील तर ॲल्युमिनियमचा वस्तुमानांक किती असेल? पहा, त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 27. पहा, आपण झटपट ही प्रश्नमालिका या ठिकाणी पाहत आहोत, कारण की आता परीक्षेला देखील थोडा वेळ राहिलेला आहे, त्याच्यामुळे जास्तीत जास्त प्रश्न आपल्या याच्या डोळ्याखालून गेले जाणं आवश्यक आहे. त्याच्यामुळे आपण झटपट या ठिकाणी ही महत्त्वाचे आणि IMP प्रश्न या ठिकाणी पाहत आहोत. पहा, सौर गटाचा वापर करून खालीलपैकी कोणकोणत्या ठिकाणी वीज पुरवठा करता येईल? अवकाशातील मानवनिर्मित उपग्रह, औषध साठवण्याचे शीतकपाट, वीज तापक, स्वयंपाक करणे, दुर्गम प्रदेशातील पाणी उपसणारे पंप, म्हणजे सर्वच ठिकाणी. पहा, अ ब क ड ई हे याचं अचूक उत्तर आहे. पहा, चला पुढचा 12वा प्रश्न, जागतिक आरोग्य दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? पहा, जागतिक आरोग्य दिन कधी असतो? 7 एप्रिलला. जागतिक आरोग्य दिन कधी असतो? 7 एप्रिल, म्हणजे पर्याय क्रमांक 4 हे आपलं अचूक उत्तर आहे. पहा, त्यानंतर राज्य विज्ञान शिक्षण संस्था कुठे आहे? पुणे, नागपूर, मुंबई, औरंगाबाद. राज्य विज्ञान शिक्षण संस्था कुठे आहे? तर पर्याय क्रमांक 2 नागपूर या ठिकाणी राज्य विज्ञान शिक्षण संस्था आहे. त्यानंतर 14वा मोस्ट IMP प्रश्न, खालीलपैकी कोणते विधान बरोबर आहे? परिसंस्थेतील परपोषी सजीव हे उत्पादक असतात, परिसंस्थेतील भक्षक हे द्वितीय पोषण पातळीवर असतात, मांसाहारी सजीव हे द्वितीय भक्षक आहेत, शाकाहारी सजीव हे परिसंस्थेतील सर्वोच्च पातळीवर असतात. तर कोणते विधान बरोबर आहे? तर या ठिकाणी मांसाहारी सजीव हे द्वितीय भक्षक आहेत हे विधान त्या ठिकाणी काय आहे? बरोबर आहे. त्यानंतर 15वा प्रश्न आहे, समकेंद्री पद्धतीने विज्ञान पाठ्यक्रमात खालील पर्यायापैकी प्रथम कोणता घटक येईल? स्नायू पदार्थाचा अभ्यास, पदार्थाचे विशिष्ट गुणधर्म, पदार्थाचे गुणधर्म आणि पदार्थाची अवस्था, स्नायू, द्रव आणि वायू. तर काय येणार आहे? पदार्थाचे गुणधर्म, म्हणजेच पर्याय क्रमांक 3 समकेंद्री पद्धतीमध्ये. पहा, त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, खालील पर्यायातील समाजसुधारक आणि त्यांनी स्थापन केलेली संस्था यांची अयोग्य जोडी. पहा, राजाराम मोहन रॉय ब्रह्मो समाज बरोबर आहे, पंडिता रमाबाई शारदा सदन बरोबर आहे, आत्माराम पांडुरंग तर्खडकर प्रार्थना समाज हे बरोबर आहे, आर्य समाज पंडित ईश्वरचंद्र विद्यासागर हे चुकीचं आहे. म्हणजेच आपल्याला या ठिकाणी अयोग्य जोडी सांगितली, म्हणजेच पर्याय क्रमांक 2 हे आपलं अचूक उत्तर त्या ठिकाणी असणार आहे. त्यानंतर प्रतियोगी सहकारिता हे तत्व जाहीर करणारे खालील पर्यायापैकी कोण आहेत? महात्मा गांधी, पंडित जवाहरलाल नेहरू, लोकमान्य टिळक आणि दादाभाई नौरोजी. प्रतियोगी सहकारिता हे तत्व जाहीर कोणी केले? तर लोकमान्य टिळकांनी, म्हणजेच पर्याय क्रमांक 3 हे आपलं अचूक उत्तर आहे. त्यानंतर 18वा प्रश्न आणि महत्त्वाचा प्रश्न पहा, IMP म्हटलं तरी चालेल, मोस्ट IMP. मुरुमदेवचा किल्ला आणि तोरणा किल्ला याची छत्रपती शिवरायांनी अनुक्रमे कोणती नावे दिली? पहा, मुरुमदेवाचा किल्ला याला राजगड आणि तोरणा किल्ल्याला प्रचंडगड असे नाव त्या ठिकाणी दिलेले आहेत. म्हणजेच या ठिकाणी पर्याय क्रमांक 1 हे आपलं अचूक उत्तर असणार आहे 18व्या प्रश्नाचं. त्यानंतर 19वा प्रश्न आहे, खालील पर्यायातील शिवरायांच्या अष्टप्रधान मंडळातील मंत्रिपद आणि त्यांची कामे याची योग्य जोडी कोणती? तर पहा, या ठिकाणी योग्य जोडी आहे पर्याय क्रमांक 2, सचिव आज्ञापत्र तयार करणे ही योग्य जोडी आहे. बाकीच्या सर्व काय आहेत? चुकीच्या जोड्या आहेत. पहा, त्यानंतर मानवी उत्क्रांतीतील ताटकण्याचा माणूस खालील पर्यायापैकी कोणता? पहा, मानवी उत्क्रांतीतील ताटकण्याचा माणूस कोणता आहे? तर पर्याय क्रमांक 4, होमो इरेक्टस. ताटकण्याचा माणूस म्हणजेच होमो इरेक्टस. त्यानंतर 21वा प्रश्न, पृथ्वीवर सूर्य पूर्वेला उगवतो व पश्चिमेला मावळतो, कारण काय आहे? पृथ्वी स्वतःभोवती पश्चिमेकडून पूर्वेकडे फिरते म्हणून, म्हणजेच या ठिकाणी पर्याय क्रमांक 2. त्यानंतर खालील पर्यायापैकी कोणते गोड्या पाण्याचे सरोवर नाही? तर त्याचं उत्तर आहे सांबर हे गोड्या पाण्याचं सरोवर नाही, ते काय आहे? खाऱ्या पाण्याचं सरोवर आहे. पहा, त्यानंतर खालील पदातील समान संबंध ओळखून प्रश्न सोडवा. रायगड, अलिबाग, त्यानंतर वांद्रे पूर्व, वांद्रे पूर्व कुठं आहे? तर मुंबई उपनगर, मुंबई उपनगर म्हणजेच पर्याय क्रमांक 3. त्यानंतर 24वा प्रश्न आहे, खालीलपैकी अयोग्य विधान कोणते? हिम व बर्फ यात फरक असतो. हिम व बर्फ यांचे गुणधर्म समान असतात. हिम अपारदर्शक तर बर्फ पारदर्शक असते. अतिउंच ठिकाणी हिमवृष्टी होते. अयोग्य विधान कोणते आहे? हिम व बर्फ यांचे गुणधर्म समान असतात, हे विधान अयोग्य आहे. पहा, म्हणजेच या ठिकाणी हिम आणि बर्फ यांचे गुणधर्म वेगवेगळे असतात हे याच्यावरून आपल्या लक्षात येतंय, म्हणजे अयोग्य विधान आहे पर्याय क्रमांक 2. त्यानंतर 25वा प्रश्न आहे, आसाम या घटक राज्याची सीमा एकूण किती राज्यांना संलग्न आहे? हा देखील खूप महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. पहा, आसाम या घटक राज्याची सीमा, चला सांगा ज्या कोणाला ते पाहू आपण. आसाम या घटक राज्याची सीमा एकूण किती राज्यांना संलग्न आहे? त्याचं उत्तर आहे 7 राज्यांना.
पर्याय क्रमांक 1. त्यानंतर राष्ट्रपती हे टिंबटिंब नसतात, तर राष्ट्रपती हे टिंबटिंब नसतात तर देशाचे वास्तव प्रमुख नसतात. पहा, केंद्र शासनाचे कार्यकारी प्रमुख असतात, देशाचे प्रथम नागरिक असतात, देशाचे घटनात्मक प्रमुख असतात, पण देशाचे वास्तव प्रमुख नसतात. पहा, त्यानंतर 27वा प्रश्न आहे, राज्यघटनेनुसार शिक्षण हा विषय कोणत्या सूचीमध्ये येतो? हा देखील अत्यंत म्हणजे मोस्ट IMP प्रश्न म्हणावे लागेल. शिक्षण हा विषय कोणत्या सूचीत येतो? तर त्याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, समवर्ती सूचीमध्ये. त्यानंतर 28वा प्रश्न आहे, खालील पर्यायातील गटात न बसणारा पर्याय निवडा. पहा, जागतिक आरोग्य परिषद, अन्नधान्य कृषी परिषद, जागतिक व्यापार संघटना, संयुक्त राष्ट्र शैक्षणिक व वैज्ञानिक सांस्कृतिक परिषद. म्हणजेच या ठिकाणी गटात न बसणारा शब्द आहे जागतिक व्यापार संघटना, म्हणजे पर्याय क्रमांक 2. त्यानंतर 29वा प्रश्न आहे पहा, इतिहास विषयाच्या त्रिमितीय संरचनेबाबत खालीलपैकी कोणते विधान बरोबर आहे? प्राचीन, अर्वाचीन व मध्ययुगीन भाग पाडल्यास त्या स्थळानुसार संरचना म्हणतात. राजकीय, सामाजिक व आर्थिक भाग पाडल्यास त्यास विषयानुसार संरचना म्हणतात. म्हणजेच या ठिकाणी फक्त ब बरोबर आहे, पर्याय क्रमांक 2. राजकीय, सामाजिक व आर्थिक भाग पाडल्यास त्यास विषयानुसार संरचना असे म्हणतात, हे या ठिकाणी काय आहे? अचूक आहे. त्यानंतर शेवटचा प्रश्न, खालीलपैकी परिसरीय घटकाबद्दल कोणते विधान बरोबर आहे? पाऊस, वादळ, भूकंप हे भौतिक घटक आहेत, पर्वत, नदी, समुद्र हे भौगोलिक घटक आहेत, गाव, शहरे हे सामाजिक घटक आहेत आणि निवडणुका या सांस्कृतिक घटक आहेत. पहा, खालील परिसरीय घटकाबद्दल कोणते विधान बरोबर आहे? तर पहा, या ठिकाणी पर्याय क्रमांक 3, गाव, शहरे हे सामाजिक घटक आहेत, म्हणजेच पर्याय क्रमांक 3 हे योग्य विधान त्या ठिकाणी आहे. अशा पद्धतीने आपण परिसर अभ्यास या विषयातील TET paper 1 आणि 2 साठी अत्यंत महत्त्वपूर्ण असणारे प्रश्न, जे परीक्षेला याची पुनरावृत्ती होण्याची दाट शक्यता असल्यामुळे आपण या ठिकाणी हे प्रश्न घेतलेले आहेत. जर तुम्हाला हा आपला व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रांना शेअर करा आणि आपला जो चॅनल आहे VPN Guru या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, कारण की नवीन येणारे व्हिडिओ तुम्हाला त्या ठिकाणी त्याचं नोटिफिकेशन मिळेल आणि तुम्ही नक्कीच TET paper परीक्षा पास व्हाल. धन्यवाद.